आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघावरून राहुल गांधी यांनी आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील मतदार यादीत पाच महिन्यात आठ टक्के वाढ झाल्याचं राहुल गांधी म्हणतायत. काही बूथवर वीस ते पन्नास टक्के वाढ झाली असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. काही अनोळखी मतदारांची नोंद करण्यात आली असल्याचाही गंभीर आरोप राहुल गांधींनी केला आहे. निवडणूक आयोग गप्प की सहभागी असल्याचाही राहुल गांधी यांनी सवाल इथं उपस्थित केलेला आहे. मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज त्वरित जारी करा असं म्हणत राहुल गांधी यांनी आता निवडणूक आयोगाकडे तशी मागणी केलेली आहे. आपण पाहतोय सातत्यानं राहुल गांधी आरोपांचं सत्र त्यांचं सुरू आहे. त्याचबरोबर राहुल गांधी यांच्या आरोपांना भाजपाकडून त्याचबरोबर राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून तसंच प्रत्युत्तर देण्यात येत आहे. आता पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेऊन आता गंभीर आरोप केलेला आहे. त्यांच्या मतदारसंघावरून आरोप केला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघावरून आता राहुल गांधी यांनी टीकास्त्र डागलेला आहे, गंभीर आरोप केलाय. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील मतदार यादीत पाच महिन्यात आठ टक्के वाढ झाल्याचं राहुल गांधी म्हणतायत. सातत्यानं गेले काही दिवस राहुल गांधी हा विषय लावून धरलेले त्यांनी पाहायला मिळालेला आहे. सातत्यानं ते ट्विट करताना दिसतायत, भाष्य करताना दिसतायत. या मागचं राहुल गांधींचं उद्दिष्ट काय असेल?
नक्कीच प्रज्ञा, आपण पाहिलं तर राहुल गांधी सतत आहेत ते सरकारवर टीका करताना पाहायला मिळतात. त्यांनी आजही जे ते मुख्यमंत्री यांच्यावर टीका केली आहे, निवडणूक आयोगावर गंभीर असे आरोप केले आहेत. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात जे ते पा मतदार यादीत पाच महिन्यामध्ये आठ टक्के वाढ झाली असून काही बूथवर वीस ते पंचवीस टक्के वाढ झाली आहे असं जे आहे ते राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. यामध्ये काही अनोळखी मतदार आहेत यांचाही जे ती नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक आयोग यात गप्प काय की यात सहभागी आहे यावर ते राहुल गांधींनी निवडणूक आयोगाकडे स्पष्टीकरण मागितलं आहे.
जी जी जी
त्याचबरोबर हा जो आहे तो.
महेंद्र, जरा थांबवते जरा थांबवते.